त्याला चित्रात येणार बरं.
नाही नाही, हेच विषय आहे. बोलवलं नाही का महापालिका बॅरिकेड मागवायला? हा, मगाशी लेडीज गाडीवरून पडली हो, तिथे खड्डे बी आहेत. हे जे होते सर्व महापालिकेचे कर्मचारी आहेत, सगळे अधिकारी ते बोलवले नाही.
झालं नाही परवाची रात्री. या पावसात तिने गाडी घातली इथनं आठ वाजता रात्री.
घ्या, माझी बी घ्या.
यांचीच घेऊ झेडू तर काय करायचं?
नाही.
आपल्याकडे घेता येते त्यांना. मतदान नको पाठवत.
नमस्कार, मी अमोल शिवाजी झाडगे, गणेशनगर मडके वस्ती रहिवासी. या गणेशनगर मडके वस्ती आम्ही जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झाले, जशी जशी लोकसंख्या वाढली तसं तसं आम्ही महापालिकेला वारंवार तक्रार करतो की बाबा ह्याचा पुलाची पुलाची हाईट वाढवून घ्या आणि साईडनं कटडे करून बॅरिकेटिंग क करून घ्या. वारंवार सांगतो. आम्ही तीन चार वर्ष तीन चार वर्षाखाली तात्पुरत्या स्वरूपात झोन झोनच्या माध्यमातून करण्यात आले होते, ते सुद्धा निकृष्ट दर्जाचे होते. निकृष्ट दर्जाचे असल्याकारण पाऊस मोठा आल्यावर वाहून गेले. आम्ही आता आपले सिटी इंजिनियर मॅडम आहेत त्यांच्याकडे बी तक्रार केली. आत्ता आत्ता एक तासाखाली एक महिला तिथं पुलावर ब्रिजवर पडली का टू व्हीलर घेऊन जाताना. आम्ही त्या अधिकाऱ्यांना तात्काळ झोन अधिकाऱ्यांना फोन केला, ते तात्काळ यंत्रणा आता आली, झोन विभागीय अधिकारी आले, संबंधित इंजिनियर आले आणि यांनी आता पोलिसाचे बॅरिकेडर मागवले. आता चार पाच दिवस सोलापुरात ही परिस्थिती आहे, पाऊस येतोय, इथनं वड्यावर येतोय, कोणीसुद्धा इथं लक्ष द्यायला तयार नव्हते. आता हे महापालिका प्रशासन अपघात व्हायची वाट बघते. आम्ही वारंवार तक्रार करतो. आता ह्यांनी हे पाऊस जर कमी झाले तात्काळ ह्याचं कायमस्वरूपी जर आम्हाला ह्याचं सो हे काढलं नाही, नियोजन केलं नाही कायमस्वरूपीसाठी, तर आम्ही या नागरिकाच्या वतीने महापालिकेवर आम्ही जाऊन तिथं मोर्चा काढू, ठिय्या करू. कारण का आमच्या इथं लहान लहान लेकरं शाळेला जाणारे आहेत, रोज रोजंदारी काम करायला जाणारे लोक आहेत, हजारो लोक ये जा करतात या रस्त्यानं. दरवर्षीची पावसाळ्यात ही बोंब आहे आमची. तरी ह्या आम्ही अंतर्गत रस्ते वगैरे सगळे देशमुख मालकाच्या निधीतने करून घेतलेले आहेत, पण हे एक विषय राहिलेला आहे. हे महापालिकेनं तात्काळ आम्हाला विषय संपवून टाकावा एवढी आम्हाला गणेशनगर मडके वस्ती वारद फार्मच्या वतीने महापालिकेला विनंती करतो.